नमस्कार मित्रांनो, जय हिंद. एम एस एफ UPDATE या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काय महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर आज मी अशीच एक महत्त्वाची माहिती आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. दिनांक सोळा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सन दोन हजार एकवीसमधील जे काही पोलीस शिपाई भरती प्रतीक्षा यादीतील ज्या काही महिला उमेदवार होत्या त्यामधील पाच हजार महिला उमेदवारांची महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून एम एस एफ म्हणजे महाराष्ट्र सुरक्षा बलामध्ये निवड करण्यात आलेली आहे. तर त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. आता ज्या महिला उमेदवारांची निवड महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून एम एस एफमध्ये करण्यात आलेली आहे त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना देखील सांगण्यात आलेल्या आहेत. ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांची दिनांकनिहाय यादी महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नोंदणी प्रक्रियेसाठी ज्या काही सूचना आहेत त्याची देखील पी डी एफ महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे. वेबसाईट लिंक ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर जे काय आपले टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती देखील मी ही पी डी एफ शेअर केलेली आहे, तुम्ही तिथून देखील ती पी डी एफ पाहू शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. उमेदवारांनी दिनांकनिहाय यादीप्रमाणे सकाळी नऊ वाजता महामंडळाचे निकष पडताळणीसाठी आझाद मैदान पोलीस क्लब येथील प्रेरणा हॉल, आझाद मैदान पोलीस स्टेशनजवळ, मुंबई येथे हजर व्हायचं आहे. दुपारी तीन वाजल्यानंतर जे उमेदवार येतील त्यांना तिथे प्रवेश दिला जाणार नाही, याची नोंद उमेदवारांनी घ्यायची आहे. उमेदवारास दिलेल्या दिनांकास अपवादात्मक परिस्थितीत इतर तातडीचे काम काय असेल तर भरती नोंदणी प्रक्रियेस हजर राहणे शक्य नसल्यास प्रसिद्ध केलेल्या यादीतील दुसऱ्या कामकाजाच्या दिवशी ते उमेदवार हजर राहू शकतात व आपले जे काही डॉक्युमेंट आहेत त्यांची पडताळणी करू शकतात. परंतु एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हा शेवटचा दिवस असणार आहे. त्यानंतर जे उमेदवार येतील त्यांचा विचार केला जाणार नाही. म्हणजे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा तुमच्यासाठी शेवटचा दिवस असणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी येताना कोणकोणते डॉक्युमेंट घ्यायचे आहेत त्याविषयी देखील मी थोडक्यात माहिती सांगतो. दहावीचे आणि बारावीचे जे काय आपले गुणपत्रक आहे म्हणजे मार्कशीट असेल, टी सी असेल, ती सोबत घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर जन्म दाखला किंवा बोनाफाईड सर्टिफिकेट हे सोबत घेऊन जायचं आहे. शाळा सोडण्याचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे आपले जे काही रहिवासी प्रमाणपत्र असेल, वाहन चालकाचा परवाना असेल, हे जे काही मूळ कागदपत्र आहेत तुम्हाला ते सोबत घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर त्यांच्या झेरॉक्ससुद्धा तुम्हाला सोबत न्यायच्या आहेत. तसेच सोबत पोलीस भरती दोन हजार एकवीसमध्ये जे काही आपण मैदानी चाचणी दिली होती, लेखी परीक्षा दिली होती, त्याचं जे काही हॉल तिकीट असेल ते देखील तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे.
या व्यतिरिक्त अजून काही सूचना या कार्यालयीन आदेशामध्ये देण्यात आलेल्या आहेत. हा कार्यालयीन आदेश तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाहू शकता, त्याचबरोबर वेबसाईटवरती देखील पाहू शकता. जे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाणार आहेत, ज्यांची निवड झालेली आहे, त्यांनी या काही ज्या सर्व सूचना आहेत त्या काळजीपूर्वक वाचून घ्यायच्या आहेत आणि त्यानुसारच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर व्हायचं आहे. तर ही एक एम एस एफबद्दल महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी एम एस एफ अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.